आता यांचा खुर्चीत जीव आहे, मराठ्यांनी बी आता पक्क ठरवले, खुर्ची यांना ठेवायची नाही, जे होईल ते होईल पण खुर्ची यांना ठेवायची
शंभूराज देसाई अगोदर असं म्हटले होते की अधिवेशन चालू आहे, नंतर म्हणले इलेक्शन झालं, आम्हाला वेळ भेटला नाही. आता परत तुम्ही तारीख वाढून दिली होती, परंतु तुम्ही विश्वास नेहमी व्यक्त केला शंभूराज देसाईबद्दल. त्यांचं काही बोलणं झालंय का आता ते काही?
नाही. नाही नाही, त्या विषयात काय बोलणं नाही, काय नाही. एक महिना वाढून दिला आणि आज बी आज बी सांगतो, आजपासून आणखीन एकोणतीस तारीखपर्यंत वेळ दिला त्यांना, आम्ही मनानच दिला. त्याच्या आत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच त्र्याऐंशी क्रमांकाला ही मागणी पहिल्या दिवसापासून आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. तोही शासन निर्णय करा. दोन विषय झाले, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करा, हे झाले तीन. चौथी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पण तुम्ही ती करायची, सॉरी दोन हजार चारचा जो जे आर आहे तो सुद्धा दुरुस्त करायचा आहे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर त्यांना ती करावीच लागणार आहे, ते तिच्यापासून तर आम्ही मागं हटतच नाहीत. आणि सरसकट गुन्हे आणि जे आमच्या पाच सात मागण्या आहेत ते त्यांना आम्ही लिहून दिलेल्या आहेत. याच्या अगोदर निवेदनं देऊ देऊ कदारलो होता आम्ही त्यांना. गुन्हे हे सरसकट आजपर्यंतचे मागं घ्यावे लागणार आहेत. आणखीन एकोणतीस तारखेपर्यंत बघा तुम्हाला होत आहे का,
एकोणतीस नंतर काय?
नंतर तर काय एकोणतीसला फायनलच होणार आहे. ते तर आजच झालेलं आहे, आम्हाला कळून चुकलेले ते देत नाहीत आणि त्यांनाही माहिती वाटतं द्यायचं नाही, ते फक्त झुलवत ठेवायला लागलेत. आणि आता मधल्या काळात जो वेळ आहे ह्या वेळेत बहुतेक ते ढकलतेत की महाविकास आघाडीला म्हणतात बैठकीला या, महायुती म्हणते बैठकीला या, हे दोघं एकमेकावर फक्त रिळत येत का नाही का. आपण शेतात एखाद्या बैलगाडी घेऊन चाललो का, काही बैल नुसते रिळत असतात बघा आत, मग त्यांना शेवळा शेवळावर रिळत येत, शेवळ मोडूस तर अशी सवय असते ते रिळायची. तसे महायुती रिळती त्यांच्यावर आणि महाविकास आघाडी रिळती त्यांच्यावर. यांना मध्ये काट्या लावा लागणार आहेत. पहिल्यांदा मग हे बैल ठेप्याला आणायचे असले ना, मध्ये असे काट्याच्या हे असायचे बघा, हा काट्याचे असे ते पोत्याचा असं पोत्याचा तुकडा घ्यायचा, त्यात मोठाले काटे खोसायचे असे, आणि ते इकून इकून लावले का मग ते खांद्यात घुसत येत, इकडे घुसत, मग सरळ चालतो असं. तसं आता आम्हाला त्या शेवाट्याला असे काटे लावा लागणार आहेत आता एकोणतीस तारखेच्या नंतर, म्हणजे दोन हजार चोवीसला, तेव्हा असे दुरीत चालणार आहेत. काही येड्यात काढायचं ना दुसऱ्याला की आती आता कुठं बारा महिने लागतात का आरक्षण द्यायला, बारा महिने लागतात का? मराठ्यात प्रचंड चीड यांच्याविषयी आता प्रचंड राग आहे, तो ती खतखत आता बाहेरच पडणार आहे. येड्यातल्या येड्याला सुद्धा कळण हे फसवायला लागले. माझा सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले, बारा महिने लागतच नाहीत, आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागूसाठी. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीलाच आहोत, काही हरकत नाही, आम्ही पण तयारीला. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार, राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसला तर भाषा कोणची वापरावं, तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे, आमचं आरक्षणात, तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार तर आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही, हे पक्क झालेलं आहे. तरी बघा एकोणतीस तारखेपर्यंत जुळतंय का तुम्हाला?
मग एकोणतीस तारीख.